samruddhisalunkerecipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कालव मसाला. ही कालवे समुद्रामध्ये आणि खाडीमध्ये दगडाला चिकटलेली असतात. चला मग बघूया कालवे मसाल्यासाठी लागणारं साहित्य. ही कालवे घेतलेली आहे, त्याची आपण ही कच काढून घेतलेली आहे आणि जो कालवे मसाल्यामधली पाणी आहे तोच आपण यूज करणार आहोत. दोन वाटी ही कालवे आहेत. त्यानंतर दोन बारीक चिरलेले कांदे आहेत, असे बारीक प्रमाणात चिरलेले आहेत. त्यानंतर टॅमॅटो आहे, तो पण असा बारीक चिरलेला आहे. कोथिंबीर पण बारीक चिरलेली आहे. एक चमचा आला लसूण मिरचीची पेस्ट आहे. दोन चमचे लाल तिखट आहे. दोन पळी तेल आहे. पाच सहा कोकम आहे. अर्धा चमचा हळद आहे आणि चवीपुरतं मीठ आहे. चला मग आपण कालवा मसाल्याला बनवायला सुरुवात करूया. गॅस चालू करून त्यामध्ये एक कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये दोन पळी तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झालं का त्यामध्ये आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे तो घालायचा आहे. तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतला गेला की त्यामध्ये जो आपण बारीक चिरून ठेवलेला टॅमॅटो आहे तो घालायचा आहे. तो पण चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. टॅमॅटो आणि कांदा चांगला परतला गेला की त्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. अर्धा चमचा हळद टाकायची आहे. एक चमचा आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकायची आहे. ती पण चांगली परतून घ्यायची आहे. सर्व मसाले आपल्याला एकजीव करायचे आहे. त्यामध्ये आपण कालवे आहेत ते घालायचे आहेत, ते पण परतून घ्यायचे आहेत आपल्याला. कालवे परतले की त्यामध्ये चार आणि पाच कोकम घालायचे आहेत, ते पण चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे.
आता पाच दहा मिनिटांसाठी झाकण ठेवून आपल्याला कालवे शिजून द्यायचे आहेत. आपले आता कालवे शिजलेली आहेत, ते आता आपण झाकण काढून घेऊया. आता त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. मीठ हा आपल्याला कमी प्रमाणातच घालायचा आहे, जास्त घालायचं नाही, कारण की कालवांमध्ये ऑलरेडी मिठाचं प्रमाण असतं. आता कालवांना दोन मिनिटं शिजून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे, ती पण चांगली आपल्याला परतून घ्यायची आहे. जर तुम्हाला कधी कालवे मिळाली तर घरी नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.